नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आता आषाढी एकादशी येते, त्यासाठी मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला. हे बघा, आपण आज भग बनवणार आहोत वरईचा उपमा किंवा भगरीचा उपमा. त्यासाठी आपण एक वाटी भगर घेतली आहे, बटाटा घेतला आहे बारीक चिरून, शेंगदाणे घेतले आहे अर्धी वाटी, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि तेल घेतलं आहे. यासोबतच वापरणार आहोत आपण साधारण एक छोटा चमचा जिरं आणि मीठ. वरईचा उपमा त्यासाठी आता आपण ही भगर किंवा वरई, आम्ही भगर म्हणतो, काही भागात वरई पण म्हणतात, ती आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. दोन तीन वेळा पाणी घालून चांगली चोळून धुवायची. म्हणजे माझ्या मते भगरीला एक असा फ्लेवर असतो, तो आपण स्वच्छ धुवून घेतली का दोन तीन वेळा तो निघून जातो. त्यामुळे मी प्रत्येक वेळा अशी भगर धुवूनच घेत असते. हे बघा, तीन वेळा पाणी घालून धुवून घेतली आहे. आणि भ भगर साठवायची किंवा तुम्ही आणल्यावर तर ती तुम्हाला भाजून ठेवली तर खूप चांगलं होतं, म्हणजे त्याला कीड लागत नाही किंवा आळी लागत नाही. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. साधारण दोन पळ्या तेल घेतलं आहे, त्यात साधारण एक छोटा चमचा जिरं टाकले. जिरं तडतडले की आपण शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे रंग बदलेपर्यंत आपण तळून घेतले आहे. आता त्यातच आपण जो बटाटा घेतला आहे तो चिरून घातला आहे. हे बघा, असा छान फ्राय करून घ्यायचा बटाटा आपण. आता बटाटा छान फ्राय झाला. हिरवी मिरची हिरवी मिरची मी नेहमी शेवटी टाकते, कारण जर आपण सुरुवातीला टाकली तर ती जळून खूप जास्त तिखट किंवा चव बदलू शकते. त्यामुळे मी नेहमी शेवटी टाकते आणि तेव्हा फ्राय करून घेते, म्हणजे जी मीडियम टेस्ट आहे किंवा तिखटपणा आहे तो उतरतो. हे बघा, आता जी आपण भगर धुवून घेतली आहे, आता आपण छान भाजून घेणार आहोत याच्यातच. हे बघा, अशी भगर आपण मस्त भाजून घ्यायची. छान कोरडी होईपर्यंत तीन ते चार मिनटं आपण भाजून घ्यायची. भाजून झाली आहे. आता मी एक चमचा मीठ टाकते. मीठ पण मिक्स करून घ्यायचं. मीठ छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण यात घालणार आहोत उकळलेलं पाणी. आता आपण उपमाची कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला, तर आपण मीडियम पाणी घालणार आहोत, म्हणजे थोडा मोकळा मोकळा झाला पाहिजे उपमा. हे बघा, आता छान हलवून घ्यायचं. छान मिक्स करून घेतलं आहे. आता उकळी आली. उकळी आल्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. गॅस मंद करून आपण झाकण ठेवणार. हे झाकण मी दोन मिनटासाठी ठेवते. दोन मिनिट झाले आहे. मी आता भगर कशी शिजली ते बघते. हे बघा, आता परत एकदा मी हलवून घेतलं आहे.
मी जवळपास पन्नास ते साठ टक्के शिजली आहे. परत एकदा दोन मिनटासाठी झाकण ठेवते. हे बघा, झाकण काढल्यावर अशी मस्त अशी उपम्याची कन्सिस्टन्सी आली आहे. आता उपमा शिजला आहे. मी त्यात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही घाला, नाही घातली तरीही टोटली ऑप्शनल आहे. त्याचप्रमाणे जिरेसुद्धा तुम्ही जर चालत असतील तर घाला, नाहीतर नाही घातले तरी चालतील. हा उपमा तुम्ही उपवासाच्या दिवशी टिफिनलासुद्धा वापरू शकता किंवा इतर वेळीसुद्धा तुम्ही एक नाश्त्यासाठीचं एक छान ऑप्शन असतं किंवा रात्रीच्या जेवणासाठी ज्यांना हलकं जेवण पाहिजे असतं तेव्हा पण ते हा उपमा वापरू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपला मस्त असा वरईचा उपमा किंवा भगरीचा उपमा बनून रेडी झाला आहे. त्यासोबतच मी सर्व केले आहे दही आणि लिंबूचं लोणचं. मी टेस्ट करून दाखवते. हे बघा, मस्त खूप सुंदर चव आली आहे. हे बघा, हे लिंबूचं क्रश लोणचं आहे. याची रेसिपी मी आधीच अपलोड केली आहे. त्याचबरोबर दही कसं घर ब मस्त घट्ट बनवायचं हे पण मी तुम्हाला सांगितलं आहे. या प्रकारे तुम्ही पण येणाऱ्या एकादशीसाठी वरईचा उपमा बनवून बघा आणि मला सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.